महामानव तथागत महात्मा गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, अहिल्या होळकर, जिजामाता या सर्व विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि तसेच मी माझे जे मानलेले पूजनीय आहेत त्यांनाही मी या ठिकाणी अभिवादन करतो. रामनाथ शिक्षण संस्थेचे कैलासवासी एस एस पाटील साहेब, तसेच मी ज्यांना पुत्रवत प्रेम करतो, वडिलासमान प्रेम करतो असे आदरणीय माझे बाळासाहेब जाधव, तसेच या जिल्ह्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील, ज्यांना मी पंचवीस वर्षापासून सतत सहकार्य केलं आहे निवडणुकीमध्ये, म्हणून तसेच या अहमदपूर तालुक्यामधील बी जे पीचे सर्व कार्यकर्ते, आदरणीय माजी जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, तसेच प्रताप पाटील, भारत चामे या सर्वांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मी शिरोता तसेच मी ज्या ठिकाणी जन्माला आलो चिखली गावाचे दैवत आदरणीय भागवत कराड साहेब, जे आज जी एस टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आहेत आणि या अगोदर ते अर्थराज्यमंत्री होते. मी त्यांना आदरणीय मानून मी बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी दोन हजार सतरापासून बी जे पीमध्ये कार्य करतो. या ठिकाणी मी सर्वांना आवर्जून सांगू शकतो की सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी या ठिकाणी अग्रणी आहे. माझं नागसेन वाचनालय चिखलीमध्ये आहे आणि मी त्याचा सचिव आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था चिखली याचा अध्यक्ष आहे. सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचा मी तालुका अध्यक्ष आहे. तसेच मी भारतीय बौद्ध महासभेचा या ठिकाणी मी सर्वांना मार्गदर्शन करतो. अशा प्रकारे माझी या ठिकाणी घोडदौड आहे. आणि ग्रंथालय चळवळीमध्ये मी एकोणीसशे नव्वदपासून कार्यरत आहे आणि आज मी सध्या मराठवाडा सार्वजनिक ग्रंथालय संघाचा मी कार्याध्यक्ष आहे, संभाजीनगर विभा विभागाचा. आणि माझं म्हणून मी सतत कार्य करणारा कार्यकर्ता आहे. मी माझ्याकडे मोटरसायकल नाही, मी सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तहसील आणि लातूर जिल्ह्यातील जेवढे काही विधवा आहेत, अपंग आहेत, यासाठी सतत मी कार्य क केलेलं आहे. आणि म्हणून मी अहमदपूर तालुक्यामध्ये शिरूर ताजबंद या ठिकाणी आरक्षित जागेवर निवडणूक लढवू इच्छितो. यामागचं कारण असं आहे की शिरूर ताजबंदमध्ये माझे अनेक कार्यकर्ते चाहते आहेत. प्रताप पाटील हे बी जे पीचे तालुकाध्यक्ष आहेत, त्यांची मी संमती आहे. त्यानंतर अहमदपूर शिरूर ताजबंदमध्ये अनेक माझे पाहुणे आहेत. चोवळीमध्ये आता सध्या मुद्रिकाबाई कांबळे ही त्या ठिकाणी महिला सरपंच आहे आणि त्या ठिकाणी सगळे जे गावातील माणसं आहेत त्यांचंही मला सहकार्य आहेत, त्या ठिकाणी भाचे आहेत आणि त्यांच्यामुळं मी या ठिकाणी निवडणूक लढू इच्छितो. त्यानंतर चोबळीमध्ये सगळेच माझे कार्यकर्ते पाहुणे त्या ठिकाणी आहेत. मांडणीमध्ये माझे भाचे जावई आहेत आणि त्या ठिकाणी माझा सगळीकडे संपर्क आहे. आणि विशेष म्हणजे वळसंगीचा मी जावई आहे आणि वळसंगीमध्ये कमीत कमी सत्तावीसशे मतदान आहे, त्या ठिकाणची मी संमती घेतलेली आहे. आणि म्हणून हिप्पळगाव, त्यानंतर सगळीकडे मतदारसंघामध्ये माझी ओळख आहे. मी सतत ग्राउंड लेवलवर म्हणजे सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदोदित पायी चालून समाजाचे काम करणारा मी माणूस आहे. आता राहिलं आंबेडकरी चळवळीच्या विषयी, अहमदपूर तालुक्यामध्ये जे आंबेडकर चळवळीचे नेते आहेत आदरणीय डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांच्या संपर्कामध्ये मी आहे, तसेच गोपीनाथ जोंधळे यांच्याही संपर्कामध्ये आहे. त्यानंतर इथल्या म्हणजे अहमदपूर तालुक्यामध्ये जेवढ्या काही चळवळी संघटना आहेत त्या सगळ्या चळवळीशी मी बांधील आहे. आर पी आयचे असो, बाबासाहेब कांबळे म्हणा, त्यानंतर अरुण वाघमर म्हणा, या सगळ्याच्या सान्या सानिध्यामध्ये असलेला मी उमेदवार आहे. माझी एकच इच्छा आहे की जिल्हा परिषद, त्यानंतर <clears throat> Vanchit Bahujan आघाडीमध्ये चंद्रकांत कांबळे हेही माझ्या संपर्कामध्ये आहेत. आणि म्हणून माझी नम्र सगळ्यांना विनंती आहे की शिरूर ताजबंद हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. वळसिंगीमध्ये माझा संपर्क बाबुराव बोडके यांच्याशी आहे, बी जे पीच्या सर्व कार्यकर्त्याशी आहे आणि म्हणून माझी आज नम्र विनंती आहे, चिखलीमध्ये आमचे अशोक चाटे असतील, द्वारकादास चिखलीकर असतील, सदाशिव भाऊ आहेत, त्यानंतर चिखलीमध्ये जेवढे काही व्ही आय पी कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी संपर्क साधून आहे. आणि मी जरी सामान्य कार्यकर्ता असलो तरी सर्वांशी माझी नाळ व्यवस्थित आहे. आणि म्हणून माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे की मित्रपक्ष असो, आदरणीय बाबासाहेब पाटील यांनाही मी आग्रहाची विनंती करतो, त्यानंतर बाळासाहेब जाधव यांनाही मी विनंती करतो, माझ्या सामाजिक कार्याची, धार्मिक कार्याची आणि आपण मी तुम्हाला ज्या ज्यावेळी सहकार्य केलेलं आहे त्याची आपण दखल घ्यावी. आणि म्हणून मी सामान्य कार्यकर्ता असलो तरीही आंबेडकरी चळवळीमध्ये माझं योगदान अलौकिक आहे. सगळ्याच्या वेळेवर मी उपलब्ध होणारा उमेदवार आहे. माझी एकच इच्छा आहे, वळसंगी मतदारसंघातून मला जिल्हा परिषदेचे तिकीट मिळावं आणि आदरणीय भागवत कराड मी शिरूर जिल्हा परि परिषदेसाठी उमेदवारी मागत आहे. आणि म्हणून आदरणीय आमचे दैवत आदरणीय भागवत कराड यांना मी आग्रहाची विनंती करतो, ज्यांनी या देशाचं अर्थराज्यमंत्रीपद वभवलेलं आहे आणि त्यांच्याच संभाजीनगरमध्ये बी जे पी कार्यालयामध्ये मी प्रवेश केलेला आहे. आणि प्रवेश करत असताना मी कोणताही हेतू ठेवलेला नव्हता. आदरणीय या ठिकाणी बाबासाहेब पाटील मंत्री असताना देखील मी आपल्या नेतृत्वाला म्हणून त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि म्हणून माझी आपणास विनंती आहे की अहमदपूर तालुक्यामध्ये एकमेव शिरूर ताजबंद हा मतदारसंघ एस सीसाठी आहे आणि म्हणून माझ्या कार्याची दखल घ्यावी. आदरणीय सर्व बी जे पी कार्यकर्त्यांना मी विनंती करतो आणि माझी उमेदवारी ही सामान्यची उमेदवारी आहे, पण सामान्य माणसाचा मी कार्यकर्ता आहे. सर्व सामान्य माणसाचं हित करण्याचं माझं ध्येयवचन आहे. आंबेडकरी चळवळीतील सगळ्या अहमदपूर तालुक्यातील नेत्यांना मी विनंती करतो की माझी विम उमेदवारी ही पक्षासाठी नसून समाजामधील तळागाळातील माणसासाठी कार्य करण्याची माझी इच्छा आहे. आणि म्हणून पुनश्च मी भागवत कराड यांना विनंती करतो की आपण निश्चितपणे मला जर शिरूर ताजबंदमधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दिली तर आपल्या नावाला निश्चितपणे शोभेल अशा प्रकारचं कार्य मी या पुढील काळामध्ये करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व आभार व्यक्त व्यक्त करतो की त्याने वेळोवेळी माझ्या कार्याची दखल घेतलेली आहे आणि ती दखल घ्यावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती मी या ठिकाणी करत आहे.